कानाची एकोणीस प्लस वीस इंच कान आहे.
अच्छा.
वजन वट एकशे चाळीस आहे आज त्याचं.
अच्छा.
पंचेचाळीस हाईटला प्लस झालेला आहे.
अच्छा. हां.
तीन सा महिन्याची पिल्ला असताना बुक होते, मग तीन साडेतीन महिने आपण त्यांना सांभाळतो.
हां.
कनेक्ट विषय चारा सप्लाय करतो आपण, तूर भुसा, हरभरा भुसा, गहू भुसा, परत डाळमिल आहे.
कशाचा? अच्छा. भेंडीत ना हे आंतरपीक घेऊन निघाले.
आंतरपीक म्हणजे आतापर्यंत तुतीचा खर्च, त्या औषध खर्च, खत आजपर्यंतच त्या भेंडीने खर्च काढला आणि लेबरनी खुरपणी ही ती गेली, सगळा खर्च त्या भेंडी.
हां. अच्छा.
औषधाचं बाजारातून आणून खाण्यापेक्षा मग घरी आपली स्थिती आणि तसं ती टाकाऊ जागेत आहे, त्या जागेत वेस्टेज जागा आहे, दंडाला लावले आपण, कटाच्या कडेला लावलेलं आहे, कटाची वेस्टेज जागा आपण पूर्ण गुंतवली, मग त्याच्यापासून आपल्याला सगळं चांगलं खायला भेटतं, म्हणजे केमिकल मुक्त आपण खाऊ शकतो.
निघून गेला. हम्म. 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 सोडून देणार.
ह्याच्यात जाऊन खाऊन येणार, ह्या रानाला खत टाकायचं नाही, खुरपायचं नाही, तिचं ती काम करणार आहे आणि काम करून चारा आता उत्पन्न देणार आहे आणि आपला खर्च वाचणार आहे.
आता त्यांचंच. तर नमस्कार मंडळींनो, माझं नाव आहे सचिन आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये आणि या चॅनलमध्ये. तर मी आज आलो आहे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील टाकळी खंडेश्वरी या ठिकाणी. तर या ठिकाणी जय मल्हार goat farm आहे. तर आपण या गोट फार्मबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही या चॅनल नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेजारील दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या मित्रपरिवार, विशेषतः आपल्या शेतकरी परिवार. तर चला बघूयात आपण या गोट फार्मबद्दल.
तर नमस्ते.
नमस्कार, तर तुमचं स्वागत आहे या चॅनलमध्ये. सर्वप्रथम तुमचं नाव आणि थोडा परिचय द्यान करून.
माझं नाव विकास बाप्पू वाघमारे गुरव, टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा अच्छा. तर आपण हा जो goat farm चालू केला आहे तो कधीपासून चालू आहे?
हो, दोन हजार सोळा सतरापासून चालू केलेला आहे मी.
अच्छा.
तसं पहिले आपल्याकडं उस्मानाबादी वडिलांच्या पारंपरिक शेळ्या शेळीपालन आहेच आपलं, पण त्यात नवीन सुरुवात म्हणून आपण बिटलची दोन हजार सोळा सतरापासून बिटल शे शेळ्या पाळायला चालू केलं.
हं. अच्छा. आणि सुरुवात कशी केली होती तुम्ही?
सुरुवात माझ्याकडे सहा शेळ्या उस्मानाबादी होत्या, फक्त एक नर बिटलचा आणला होता मी आणि बिटल क्रॉसमध्ये काम करत होतो.
हां. अच्छा.
पण जसं मला कळायला लागलं का बिटल क्रॉस केलं तर आणखी फायदा वाढतो आहे, मग प बिटल क्रॉस आणि बिटलच शंभर टक्के असल्यावर आणखी फायदा होणार आहे किंवा दूध जास्त देते शेळी, वजन वेट भरपूर होतं आहे आणि बिटलचं टक्चर मोठं आहे, त्यामुळे बिटलची साधी शेळी पण तीन लिटर दुधाच्या पुढे दूध देते, त्यामुळे पिल्लाची ग्रोथ आहे ती चांगली राहते.
हं. अच्छा. हं. अच्छा.
आणि आता ह्यो हा पाय अठरा महिन्याचा बोकड आहे,
अच्छा. आणि सुरुवात किती शाळेपासून केली होती?
सहा शेळ्यापासून आपण सुरुवात केली होती.
आणि आत्ता आत्ताच्या घडीला किती आहे?
आता शंभर प्लस आहे सगळं, लहान मोठी शंभर प्लस आहे.
अच्छा, शंभर प्लस आहे. अच्छा. आणि आपलं आता कोणते कोणते व्हरायटीवर काम चालतं?
एकच फक्त बिटल, फक्त बिटल.
एकच फक्त बिटल, ओनली बिटल. आता कशा प्रकारे आपले इथं प म्हणजे कसे या गोट फार्ममध्ये पार्टिशन कसे बनवलेले आहेत?
आणि पार्टिशनची लहान पिल्लं असते, शेळी वेल्या वेल्या ह्या कप्प्यात ठेवायची म्हणजे जास्त त्यांना आणि त्यांना ही थोडा खुराक ही खायासाठी पाईप करून ठेवलेला आहे.
हं. अच्छा. हां हां हां
ती खुराक खातेत, त्याच्यात ती लाकडी ही टाक प्याले टाकायचं, त्याच्यावर बसते, वल्यापासून ह्याच्यापासून संरक्षण होतं त्यांचं.
हां हां हम्म, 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 हम्म.
आणि थोडी खाण्याजोगे ही झाली की त्यांच्या मापाची गव्हाण केलेली आहे आपण.
हां हां
आणि ती गव्हाण केली की ह्याच्या सोडले का मग ते आपल्या पॅलेटवर बसतेत, खाली बसतेत, परत ह्याच्यात खुराक चारा पाला खातेत.
हम्म.
आता ही पंधरा दिवसाची वीस दिवसाची पिल्लं झालेली.
म्हणजे आता हे विक्रीला कधी?
विक्रीला टायमिंग तीन महिन्याच्या पुढं विकत होतो आपण ती.
तीन महिन्याच्या पुढे विक्रीला जाणार. आणि याला रेट कसा भेटतो आपल्या इथं?
रेट उक्त पण राहते, तर पंचवीस पा पंधरा हजारापासून पन्नास साठ हजारापर्यंत त्यांच्या किमतीची पिल्लं द्यायची आता तर पूर्ण शंभर टक्के भेटेल.
बिटल पूर्ण. अच्छा, म्हणजे याच्यावर कसं क्वालिटीवर विकता का किलो वजनावर?
जशी क्वालिटी असेल तसं क्वालिटी जर किलोचं काही सहसा नाही, पण क्वालिटीवर जसं मग का कानाची लांबी कशी, त्याचे डोळे कसे, त्याचं टेक्चर कसं आहे, भविष्यात तो बनायसारखा असल्यावर त्याला किंमत भरपूर देते.
क्वालिटीच. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आता ही ती पंधरा दिवसाची पिल्लू आणि ही हायेस्ट महिना म्हणजे अठरा महिन्याची पिल्लू.
अठरा महिन्याचं. आता हे आपण कुठून घेतलं होतं, म्हणजे कसं आणलं होतं?
ही घरचं होम आपल्या घरच्या शेळीला झालेलं आहे.
घरच्याच ठेवलेलं होतं.
हा घरच्या शेळीला झालंय बी. ह्याच्या आता हाईट पंचेचाळीस आहे.
अच्छा.
हाय मोठी पिल्लं तयार व्हायला मोठी शेळी असावं असं नाही. ह्याच्या आईची हाईट चौतीस इंच आहे फक्त.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि ह्याचा बाप पूर्ण झेड ब्लॅक काळा, आई काळी, पण हा लोहामध्ये आलाय.
हम्म. अच्छा. अच्छा.
म्हणजे तसं जुन्या तुमच्या पिढीत दोन तीन पिढीचे सात पिढीच्या मागचे एखादा कलर एखादा जन्मखून किंवा मागल्या पिढीची खावखून हे एखाद्या कलरमध्ये निघते एखाद्या पिढीत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता हे किती दाताचं आहे?
आता हा दोन दात मध्ये दाव दोन दाताचा आहे आणि पंचेचाळीस हाईटला प्लस झालेला आहे.
हम्म. अच्छा. ओके.
त्याला घेऊ बाहेर.
आणि आता हा आणि तो कोणता आहे आतमधला ते?
तो डायमंड
डायमंड.
तो सात वर्षाचा झालेला आहे. हा उंची ह्याची पंचेचाळीस इंच, कानाची एकोणीस प्लस वीस इंच कान आहेत.
याचं काय आता उंच किती उंची आहे याची? अच्छा, पंचेचाळीस. अच्छा.
वजन वट एकशे चाळीस आहे आज त्याचं.
अच्छा.
हो. आणि बोन साईजला एकदम दणकट बोकड.
अच्छा, आणि ह्यो किती दाताचा आहे?
आठ दात झालेला आहे हा, पूर्ण आठ दात झालेला आहे.
आठ दाताचा आहे. अच्छा.
आणि दुधाच्या लाईनला एकदम चांगला आहे. ह्याच्या पाठी दूध भरपूर देतात.
अच्छा, बघू शकता तुम्ही याची साईज.
नक्की नक्की खाली नक्की.
हे बोनसाठी?
बोन साईज तगडी आणि बेचाळीस टेम्परेचर असलं तर तो शेळ्यात फिरून चरतो आज उन्हात.
बोन साईज. अच्छा.
म्हणजे लोकांचा एक गैरसमज आहे, बिट्टल आपल्याकडे दम धरत नाही, वातावरणात सूट होत नाही, अजिबात काही अडचण नाही.
हां हां.
ह्या पूर्ण शेळ्या मी पंजाबवरनं आणलेल्या आहेत.
पण आपल्या वातावरणात सट होते तर वेगळं वातावरण काय नाही.
अच्छा. शेड झालं.
आणि शेळ्यांना दुखणी सट नाही व्हायची कारण कोणची? वातावरण बदल. आता थंडीचे दिवस आहे तर सर्दी आली त्यांना, सर्दी आली की भूक लागत नाही, अन्न नीट खात नाहीत शेळ्या.
हं. हं, हं.
परत मग ताप येण्याचे प्रकार होते, म्हणजे किरकोळ दुखणं, म्हणजे आपण त्या वातावरणाला लक्ष नाही दिल्यामुळे ती जास्त आजाराला बळी पडते.
हं, हं. हं.
मग आता ही जर थंडी चालू झाली, ही पूर्ण हवा आत थंडी आली नाही पाहिजे, मग त्याला गरम व्हायला तुम्ही लाईट दिली पाहिजे. उन्हाळ्यात जास्त गरम होतं म्हणून त्याला फॅन दिले पाहिजेत, हवेने त्याचं वातावरण शांत ठेवलं पाहिजे.
अच्छा. अच्छा. हं, हं. आता तुम्ही इथं पूर्ण ते बल्ब लावलेले पिवळे याचे.
आज रात्रीचे बल्ब आपल्या उन्हाळ्याला चालू ठेवावं लागतं, ते गरम उष्णता ते मेंटेन करायसाठी गरम ठेवावं लागते, आणि उन्हाळ्यात गरमीत मेंटेन करायसाठी फॅन चालू ठेवावं लागतं.
उष्णतेसाठी पण. हां. हां, हां. अच्छा. आणि आता याला चाऱ्याचं काय काय नियोजन केलेलं आहे?
चारा नियोजन आपलं घरी सुबाबळ, तुती आहे, बरं मेथी घास आहे, दस दशरथ घास आहे, मका आहे, मका कुटी खातेत.
हं, हं.
परत आपण लोकांच्या रानाने जाऊन त्यांच्या बांधावरचे लिंबाचे झाड पाला, चिंच, बोर, आंबा, तुमचे वड, पिंपळ, उंबर ह्याचा पाला दररोज आपण गाडीतनं आणतो.
हं.
तो एक टायमिंगचा चारा करतो, बाकी चारा.
आणतो.
आणि सुक्या ह्याच्यात हरभरा भुसा खातेत, परत तुमचा गहू भुसा पण खातेत शेळ्या, तूर भुसा खातेत, वैरण खातेत.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे चारा कोणचा पण चालतो आणि भरपूर म्हणजे कोणचा चारा खाते.
अच्छा. आणि आता आपल्या इथं एकूण किती शाळा आहेत?
शंभर प्लस आहेत लहान मोठी सगळी.
शंभर प्लस आहेत आता.
हा,
आणि याला काय आजारी असेल तर ते कसं ओळखायचं?
लक्षात येतं आपण, लक्षात कशावर येतं, त्याचे डोळे सांगतात की रोजचा बदलमध्ये तो चालणं,
लगेच. हं.
शिळी किंवा मग थांबती किंवा एका साईडला जाऊन उभं राहती, मग ते आपल्या लक्षात येतं हिला काहीतरी झालं. नव्याण्णव टक्के ते शिळी कुचमलेलं दिसल्या आधी त्याचं टेम्परेचर आपण स्वतः चेक केलं पाहिजे, मग तिथून आपल्या लक्षात येतं.
हं, हं.
टेम्परेचर मापात असलं तर नॉर्मल गोळ्या औषधं तुम्ही दिल्या तर लगेच क क क्लिअर होती, कवर होती.
हं, हं.
पण जर तुम्ही लवकर लक्ष नाही दिलं तर तिचं टेम्परेचर वाढून ही पुढच्या ह्याला निमोनिया हो, गुचिडताप हो, ही पुढच्या आजाराला बळी पडते.
अच्छा.
मग तो तुम्ही वेळेत लक्ष दिलं तर आपलं टेम्परेचर चेक केलं, आपण थोडीफार प्रथम उपचार घरी सुरुवात आपण केली पाहिजे. त्याच्यातनं नाही झालं तर डॉक्टरांना बोलून मग तिचं निदान झालं. आणि नंतर खुराक चारणे, पिल्लांना दूध पाजणे, खुराकमध्ये मका राहती, चुनी राहती, तुमची सरकी राहती, म्हणजे जो अवेलेबल तुम्हाला परवडेबल जो खुराक आहे तो तुम्ही देऊ शकता.
हं. खुराकमध्ये काय काय देता? हं. हं. अच्छा.
कोण गहू देतं, काही देतं, तुम्ही कोणचा खुराक दिला शेळीला चालतोय, काय अडचण नाही.
म्हणजे आता सकाळचं नियोजन हे पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत कसं म्हणजे पूर्ण गोठ्याचं?
मग ते काय सकाळी झाडलोट करायची, पिल्लं पाजायची, परत शेळ्यांचे खुराक चारायचे.
हां. हं. हं.
सकाळी ती झाडलोट करीत असतानाच लक्ष द्यायचं, कोण आजारी दिसतंय का, काय करतंय का, ते कामात काम ती लक्ष देऊन हे करायचं.
हं. हं, हं, हं. हं, हं.
परत नऊ दहा वाजत येत एवढं उरकेपर्यंत. मग त्या ज्या रानात शेळ्या चारायला सोडतो आपण त्या सोडून न्यायच्या.
हं.
आणि दहाला आपलं रानातलं उरकले आपण चाऱ्याला जातो रोज, गाडी घेऊन जायचं, एक चारा आणायचा.
हं.
घरी काय संख्या राहती, कुणाची शिळे कोणची शेळी आजारी, कोणची लंगत असती, ह्या की पिल्लं जे आपण दात लावल्याशिवाय शेळी रानात सोडत नाही.
हं, हं. बरोबर आहे.
मग त्या घरीच असते, त्यांचं चारा नियोजन आपण बाहेरनं काय आणायचं, घरची परत घास कापतेत, ही करतेत, ते आणून टाकतात.
हं, हं.
आपण चारा आणून ठेवल्यावर घरची लोकं चारतात त्यांना दिवसभर, मग आपण रानात जातो शेळ्या घेऊन.
हं, हं. आता आपल्या इथं म्हणजे यांचं किती झाल्यावर विकायला काढता तुम्ही?
तीन सा महिन्याची पिल्लं असताना बुक होते, मग तीन साडेतीन महिने आपण त्यांना सांभाळतो आणि तीन साडेतीन महिन्याच्या नंतर ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलेलं आहे त्यांना ती वन टाईम देऊन टाकतो सगळी.
हां. अच्छा. अच्छा, म्हणजे याला मागणी जास्त आहे म्हणजे बिटलला.
मागणी बुकिंग करून भेटते, वेटिंगला राहते कस्टमर.
बुकिंग करून भेटते. अच्छा.
हा
बुकिंग कशी का म्हणजे क म्हणजे कधी करता?
बुकिंग ज्याची काय आता लहान महिन्याचा असतानाच किंमत होईल ती उगती किंमत करायची, त्यांच्याकडनं पाच हजार रुपये ॲडव्हान्स एका नगाचा घ्यायचा आणि ज्या त्या वेळेस त्यांनी सगळे पैसे द्यायचे.
हं.
आणि जर नाही तुम्ही आले काही झालं बुकिंग त्यांचं तुमचं कॅन्सल झालं, ॲडव्हान्स दिलेला तो संपला बोलला म्हणायचं आणि तो आपण दुसऱ्याला देऊन टाकायची ती.
हं. हं, हं. अच्छा. आणि आता याचं म्हणजे समजा सहा महिन्याचं असेल, वर्षाचं असेल, काय रेट म्हणजे किती भेटतं वर्ष क्वालिटीवर?
जसे तुमची क्वालिटी ती वय होईन तशी दिसून येते, जशी क्वालिटी असेल तसं आपल्या शेडवर पंधरा हजारापासून आत्ता पन्नास हजारापर्यंत पिल्लं विक्री झाली आणि सगळ्यात जास्त दीड लाख रुपयाची मागणी आलेली.
क्वालिटीवर. हं. विकले जाते क्वालिटीवर. अच्छा, याला.
हा म्हणजे जशी क्वालिटी असेल तसे पैसे होते, त्याची किंमत तशी लोक म्हणायला लावतात, आपल्याला सांगायची गरज पडत नाही.
तसे होते. हं, हं. हं, हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याला बाजारात जाऊन मार्केटिंग करावं लागत नाही, आपल्या घरी कस्टमर येते, घरी घरी कस्टमर येते बिटलसाठी.
बिट्टलसाठी डायरेक्ट तुमच्या इथे डायरेक्ट म्हणजे हॉटेल लाईनला न्यायलाच जास्त.
कटिंगचा विषय ना पूर्ण ब्रिडिंगला जाते, पाठी ब्रिडिंगला, बोकुड ब्रिडिंगला, कटिंगचा विषयच नाही.
ब्रिडिंगला. ब्रिडिंगला. अच्छा.
आपल्या शंभर टक्के कामं करते त्यातली.
हं.
लहान मुलगी चौथीला आहे, आता ती चौथीला, पण ती पहिलीला असल्यापासून ते करडू पिल्लू पाजणे, तिच्या आईला दाखवणे, ते ती इकडे तिकडे गेलं तिच्या आईपाशी नेऊन सोडणे, ज्या ज्या वयानुसार ज्याला काम करायसारखं आहे तो प्रत्येक माणूस काम करतो.
हं. हां, हां. हां, हां. हां, हां. हां, हां. काम करतो.
मग माझ्या पर नंतर तो सारंग तो पूर्ण लक्षात येतो.
हं. अच्छा.
हा मी घरी नसलो तरी कोण आजारी आहे काय त्याच्या लक्षात येतं, त्याला कळायला लागले.
हं, हं.
मग त्याचा ताप चेक करणे, काय करणे, त्यांनी मला सांगणार असं होते तसं होते, आपण सांगितलं का ही औषध ती दी, तर तो ती औषध ही ती देणार.
म्हणजे तू या गोट फार्मचं सगळं औषधाचं पण बघतो सगळं? हां का? मग कसं कळतं तुला औषध या आत्ताच द्यायचं आहे म्हणून शाळेला?
ती कुचमलेली असतात, ते ताप बघतो आणि मग ती तापाच्या गोळ्या असतात, ते औषध देतो आम्ही.
अच्छा. आणि तुला आता इथं शाळा शिकून कसं म्हणजे कसा वेळ जातो?
सकाळ
सकाळी दूध शेळ्यांना पा शेळ्यांना कडं बिडं पाहायची, ते काय मग सगळं आम्ही उरकलं ना, मग आम्ही शाळेत जातो.
हं. कितवीला आहे तू आता शाळेत?
आता आम्ही सातवीला आहे.
सातवीला आहे का?
आता तिकडं करडं बोकडं जी होती का आपली, तसं आपल्याला कप्पे कप्पे वेगळे वेगळे करावं लागतात आणि जागा जशी आपली असेल तसं मॅनेज करावं लागतं आपल्याला.
हं, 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 हं. हं, हं, हं.
त्यामुळे इकडं काय राहते तर त्या शेडमध्ये काय राहते तर जवळजवळ पण थोडी वेगळे वेगळे शेड.
हं. हं.
या
इथे किती आहेत शेळ्या?
ह्या पंचवीस तीस असते ना इथं.
अच्छा.
ही पहिल्या वेळेस लोड आहे आता जवळ आलेली.
अच्छा अच्छा. याचं दूध वापरलं जातं ना? नाही, फक्त पिल्लांनाच फक्त.
मग पिल्लाला जो लागत होतं ती, त्याच्यामुळं मग वापरायला पिल्लं विकल्याच्या नंतर
अच्छा, वापरायचा विषयच नाही. म्हणजे आपल्याकडं गावरान एक पण नाही, बाकीचे फक्त ओनली बिटल.
ओनली बिटल.
अच्छा. आता हे विक्रीसाठी का आपल्याकडं?
विक्रीसाठी आहेत, बाहेर आहेत विक्रीसाठी.
ते बाहेरचे विक्रीसाठी का?
हा, आता ही पाठी सात सात महिने झालेली बघा, ही पाठ सात महिन्याची, ही
अच्छा.
ही पण सात महिन्याची, ही सात महिन्याची.
हम्म, हम्म.
ह्या डायमंडच्या पाठी आहेत घरच्या शेळ्या तयार झालेल्या.
अच्छा त्या.
हा, तू ती रेशीम उद्योगासाठी लोक लावित शेती, रेशीम शेती करतात.
हां हां.
आपण ही शेळी खाती त्याच्यामुळं मग शेळीसाठी तुती लावलेली आणि चार फुटा पद्धतीवर लावलेली.
अच्छा. अच्छा. आणि
त्याच्यात छोटा ट्रॅक्टर वाटा आणून बांधणी ही ती करतो, म्हणजे शेतीची माझ्या लेबरने करावं लागत नाही.
आणि किती जागेत लावलेली?
एक वीस गुंठे, एक अर्धा एकर आहे.
म्हणजे भेंडीत ना हे आंतरपीक घेऊन झालं.
आंतरपीक म्हणजे आतापर्यंत तुतीचा खर्च, त्या औषध खर्च, खत आजपर्यंतच त्या भेंडीने खर्च काढला आणि लेबरनी खुरपणी ही ती गेली, सगळा खर्च त्या भेंडीपासून निघून गेला.
हां. अच्छा. अच्छा.
आणि आता ही चाऱ्यासाठी योग्य झाली. आता कटणी छाटिंग करायची त्याची, बाई कटिंग नाही केलेली, नाही केली, स्टार्ट लावलेली फक्त.
म्हणजे अजून याची कटिंग केलेली नाही अजून, आत्ताच लावली. किती दिवसात झाली?
आता ही तीन महिने झाली.
तीन महिन्यात झाली.
हा, आता कटिंग चालू करायची त्याची एक सारखी, आणि मग परत एक सारखा माल येणार.
आता कधी होईल याला चालू कटिंगला? अच्छा अच्छा अच्छा.
ही क्षेत्र तसं थोडंच आहे दहा एक गुंठे, मग त्याच्यातनं आपल्या शेळीला एकच चारा देऊन नाही चांगलं, मग तिला स थोडा वेळ वेगळा, आज वेगळा, थोड्या वेळाने वेगळा, दोन तीन टाईम, म्हणजे आपल्याला जसं बदल चाऱ्यात पाहिजे.
हम्म, हम्म,
त्याच्यामुळे सुबाबळ इथं क कडवळ आहे, तो ही कडवळ. हा, आणि इथं पाणी
हम्म,
पावसाचं पाणी लागल्यामुळे हिथला घास जळून गेला होता. इथं दसरथ घास टाकतो आपण आता, दसरथ घास टाक परत थोडा ऊस ह्यो उन्हाळ्यात उपयोग येतो शेळ्यांना, शेळ्या चांगल्या खात्यात.
हम्म, हम्म, हम्म,
आणि बाकीचा चारा आपण बाहेर आणतो.
अच्छा. तुम्ही या प्लॉटमध्ये असं दिसतंय की तुम्ही प्रत्येक काही ना काहीतरी अजून झाडं लावलेली आहेत तिथं.
आता ही घरी खाण्यासाठी, घरी खाण्यासाठी आंबा आहे,
सागवान आहे, सागवान आहे, पपई आहे, पेरू आहे, परत आंबा आहे, चिक्कू आहे,
केळी,
केळी आहे, सर्वच लावलेलं तुम्ही इथं. वा हे पण लावलेलं आहे वांग्याचे, गवारीचं, भेंडीचं.
औषधाचं बाजारातून आणून खाण्यापेक्षा मग घरी आपली शेती, आणि तसं ती टाकाऊ जागेत आहे, त्या जागेत वेस्टेज जागा आहे, दंडाला लावलं आहे आपण, कटाच्या कडेला लावलेलं आहे, कटाची वेस्टेज जागा आपण पूर्ण गुंतवली, मग त्याच्यापासून आपल्याला सगळं चांगलं खायला भेटतं.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे मग केमिकल मुक्त आपण खाऊ शकतो.
हम्म,
तर सेंद्रियमध्ये बुवा सगळं, मग त्याला फायद्याचंच आहे ते चांगलं, जेवढं औषध कमी खातून ती.
हां. हं. बरोबर आहे.
आणि ही मेथी घासाचं ही शेळ्यांना एक टाईम मेथी घास देतो आपण. ही वीस गुंठ अर्धा एकर आहे.
अर्धा एकरमध्ये काय अंतराने काय लावलेलं आहे?
हा, ही चार फुटाच्या पट्टा पद्धतीने लावलेले.
अच्छा, पुरतो का आपल्याला हा चारा?
हा चारा पन्नास टक्के हिरवा, पन्नास टक्के को सुका चारा द्यायचा, तूर भुसा ही ती द्यायचा.
अच्छा. आणि आपल्याला या शेळी पालनाव्यतिरिक्त अजून काही व्यवसाय आहे का?
शेळी पालनाला कंडक्टर विषय चारा सप्लाय करतो आपण, तूर भुसा, हरभरा भुसा, गहू भुसा, परत डाळमिल आहे, चुनी निघलेली चुनी प सप्लाय बी करतो घरी आपल्याला खुराकाला होती.
कशाचा? अच्छा. अच्छा. हं, हं.
मग शेळीच्या निगडीत ही व्यवसाय आहेत. मग शेळी पालन बघत बघत खरेदी विक्री करतो शेळ्यांची.
आता या शेळ्याचे अ, शेळी पालनामध्ये तुम्हाला महिन्याला किंवा सहा महिन्याला असं किती उत्पन्न मिळ भेटतं म्हण नाही का?
उत्पन्नाचा काही पण शंभर पिल्लाच्या पर्यंत विकतो मी वर्षाला.
वर्षाकाठी किंवा असं साधारण, म्हणजे वर्षाला
होम ब्रीडचे पैदास केलेली पिल्लं घरची शंभर पिल्लं विकतो, शंभर प्लस.
शंभर पिल्लापर्यंत जातात. अच्छा, म्हणजे एक पिल्लू जरी पंधरा वीस हजार म्हटलं तरी भरपूर वर्षाला वाहतात बऱ्यापैकी.
हा, पंधरा वीस हजार रुपयांनी धरलं तरी दहा पंधरा लाख रुपये होते कसे बी. हा हा पंधरा लाखापर्यंत जातं हायेस्ट उत्पन्न.
अच्छा, म्हणजे आम्हाला असं विचारायचं आहे, आता हे तुम्ही हे केलं आहे साईडला, आता हे काय नियोजन आहे आपलं?
ही आंतरपीक सुबाबळीत काय घेता येईल, आपण आंतरपिकात पीक काढल्या डबल उत्पन्न वाढतं असं म्हणून आंतरपीक लोक घेतात. मग आपल्याला सुबाबळीत आंतरपीक काय घेता येईल म्हणून आम्ही कोंबडी पालन करायचं, गावरान कुकुड पालन करायचं.
हं.
ते जसं पण ब्रिडिंगसाठीच करायचं, कटिंगसाठी ती पण नाही करायचं.
अच्छा.
क्वालिटीची कोंबडी गावरान ब्रीड संपत चालली, त्याच्यामुळे मग आपण गावरानच्या ब्रिडिंगवर काम करायचं, त्याची पिल्लं विकायची.
अच्छा. आणि म्हणजे तुम्ही इथे हे बनवणार शेड आणि याच्यात सोडून देणार
गावरान कोंबडी ह्याच्यात जाऊन खाऊन येणार, ह्या रानाला खत टाकायचं नाही, खुरपायचं नाही, तिचं ती काम करणार आहे आणि काम करून चारा आता उत्पन्न घेणार आहे आणि आपला खर्च वाचणार आहे त्याच्यावरचा.
आता त्यांचंच त्यांचंच काम. अच्छा, आता तुमचं आता या- एवढा किती वर्षाचा अनुभव आहे आपल्याला सगळं?
मी बिटल तसं आम्हाला लहानपणापासून लनी जोडीदार खेळायला करतच असायची, पण वयानुसार आम्ही शेळी पालन आणि बिटलमध्ये आपण दोन हजार सतरा सोळापासून आलो.
अच्छा. अच्छा, तर आता तुमचे अनुभव आहे एवढा, तर तुम्ही इतरांना काय सांगाल, अ, कशा प्रकारे?
हा, जो कोणी नवीन शेळी पालक इच्छा असेल तयार करण्याची, बाबा शेळी पालन करायची इच्छा वाला माणूस, त्याला आपण गाईड्स पूर्ण करणार.
हं. हं.
आपण सांगतोय असं जर त्या माणसाने शेळी पालन केलं तर तो शंभर टक्के फेलच जाणार नाही, ह्याची गॅरंटी. शंभर टक्के शेळीचं सुरुवात कशीपासून सांभाळायची कशी आणि शेवटपर्यंत कसं, आणि तुमची शेळी काय करणार आहे ही पण मी सांगतो तुम्हाला. मी जर एक शेळी दिली का ही किती दिवसांनी काय येडेवाणी करीन, तुमच्या इथं कवा सट होईन, किती दिवसांनी राहीन, काय वरडन, चारा खाणार नाही, ही मी माझ्या घरनं तुमच्या घरी जायच्या आधी सांगणार मी.
आपलं जर इतरांना काय माहिती पाहिजे असेल किंवा हे माहिती असेल तर आपला मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा परत एकदा.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट एक्क्याऐंशी पंच्याऐंशी झिरो सात, विकास गृह, टाकळी खंडेश्वरी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
आणि अ, तर धन्यवाद सर, तुम्ही छान अशी माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मंडळींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, यांचा अनुभव आणि हा goat farm कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि अजूनही जर काही प्रश्न असतील जे की माझ्याकडनं यांना विचारण्यात राहिलं असेल तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक जरूर करा आणि हा व्हिडिओ शेअर कराल आपल्या मित्र, विशेषतः आपल्या शेतकरी. आणि हो, अजूनही तुम्ही हा मराठी चॅनल जर सबस्क्राईब जर नसेल केला तर पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील दिलेले बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन त्वरित मिळून जाईल. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.